डोळ्यांची हो इंद्रायणी, माझ्या व्यथेची गाथा हो, तुका तुझ्या नखाची थोडी तरी सर ये, तुका तुझ्या नखाची थोडी तरी सर ये.
मित्र हो नमस्कार, मी सूर्यकांत डोळसे, पाटोदा, जिल्हा बीड. आपल्या सर्वांचं माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलवरती मनपूर्वक स्वागत करतो आहे. माझा हा सूर्यकांती लाईव्ह यूट्यूब चॅनल म्हणजे खास मराठी वात्रटिकांसाठी वाहिलेला पहिला आणि एकमेव यूट्यूब चॅनल आहे. गेल्या 30 वर्षातील शेकडो वात्रटिकांचा अनुभव माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलवरती आपण घेऊ शकता. तेव्हा बघूयात आणि ऐकूयात आजची वात्रटिका.
आजची वात्रटिका आहे ऑनलाइन कारभार. सदरील वात्रटिका माझ्या दैनिक वात्रटिकाच्या 20 सप्टेंबर 2025च्या अंकावरती प्रसिद्ध झालेली आहे. सध्या ई युग सुरू आहे, इंटरनेटचा अर्थात ऑनलाईनचा कारभार सुरू आहे. सगळी सरकारी कार्यालये आता जवळजवळ ऑनलाइन कारभार बघत आहेत. पूर्वीचा ऑफलाईन कारभार म्हणजे कागदोपत्री आकडे भरण्याचा कारभार आता ऑनलाईन सुरू झालेला आहे. तेव्हा ऑफलाईन कारभारामध्ये आणि ऑनलाईन कारभारामध्ये नेमका आता काय फरक झालेला आहे आणि प्रशासन कसं चालतं आहे, सामान्य जनतेला त्याचा फायदा होतो की तोटा, यावरती भाष्य करणारी आजची ही वात्रटिका. तेव्हा आजच्या वात्रटिकेचं नाव आहे ऑनलाइन कारभार. पूर्वी कागदी घोडे नाचवायचे, पूर्वी कागदी घोडे नाचवायचे, आता ऑनलाइन घोडे नाचू लागले. पूर्वी कागदी घोडे नाचवायचे, आता ऑनलाइन घोडे नाचू लागले. जे काही कागदावर पचवायचे ते आता ऑनलाइन पचवू लागले. पूर्वी जे काही कागदावरती पचवायचे ते आता ऑनलाइन पचवू लागले, ऑनलाइन पचवू लागले. या सरकारी यंत्रणेच्या कागद काळ्या करण्याच्या वृत्तीवरती अतिशय सुंदर असा वाक्प्रचार मराठी भाषेला दिलेला आहे. त्याचा संदर्भ सदरील वात्रटिकेच्या पहिल्या कडव्यात पुन्हा एकदा. पूर्वी कागदी घोडे नाचवायचे, पूर्वी कागदी घोडे नाचवायचे, आता ऑनलाइन घोडे नाचू लागले. पूर्वी कागदी घोडे नाचवायचे, आता ऑनलाइन घोडे नाचू लागले. जे काही कागदावर पचवायचे ते आता ऑनलाइन पचवू लागले. जे काही कागदावर पचवायचे ते आता ऑनलाइन पचवू लागले, ऑनलाइन पचवू लागले. वात्रटिकेला काय म्हणायचं आहे ते तुमच्या नक्की लक्षात आलेलं आहे.
सदरील वात्रटिकेचं पुढचं आणि दुसरं कडवं हा ऑनलाइन कारभार नेमका वर्षभर कसा चालू असतं हे सांगण्याचा प्रयत्न करत आहे आणि त्यावरती भाष्य करत आहे. तेव्हा दुसरं कडवं, कधी असतो सर्वर डाऊन, कधी असतो सर्वर डाऊन, कधी नेटवर्कचाच बट्ट्या बोळ असतो. कधी असतो सर्वर डाऊन, कधी नेटवर्कचाच बट्ट्या बोळ असतो. जेवढा कागदोपत्री होता तेवढाच ऑनलाईन घोळ असतो. जेवढा कागदोपत्री होता तेवढाच ऑनलाईन घोळ असतो, तेवढाच ऑनलाईन घोळ असतो. सरकारला आणि सामान्य जनतेला असं वाटलं की ह्या कागदांचा निपटारा ऑनलाईन कारभारामुळे कमी होईल आणि आपला कारभार, आपलं प्रशासन सुरळीत चालेल. पण तसं काही फारसा चांगला अनुभव सामान्य जनतेला येत नाही हे सांगणार दुसरं कडवं पुन्हा एकदा. कधी असतो सर्वर डाऊन, कधी असतो सर्वर डाऊन, कधी नेटवर्कचाच बट्ट्या बोळ असतो. जेवढा कागदोपत्री होता तेवढाच ऑनलाईन घोळ असतो. जेवढा कागदोपत्री होता तेवढाच ऑनलाईन घोळ असतो, तेवढाच ऑनलाईन घोळ असतो. सदरील वात्रटिकेचं शेवटचं तिसरं आणि पुढचं कडवं असं सगळ्यांनाच वाटलं होतं किंवा सामान्य जनतेला तरी, गोरगरीब जनतेला तरी आता ऑनलाईन मुळे हे प्रशासन पारदर्शी स्वरूपाचं असतं हे आपल्याला अनुभवाला येईल. पण काय झालं, काय होतं आहे हे सांगणार वात्रटिकेचं तिसरं, शेवटचं आणि पुढचं कडवं. ऑनलाइन पारदर्शकतेलाही, ऑनलाइन पारदर्शकतेलाही आता ऑनलाईनचेच घोडे आहेत. ऑनलाइन पारदर्शकतेलाही आता ऑनलाईनचेच घोडे आहेत. म्हणूनच सामान्य नागरिकांचे अजूनही झिजतात ते जोडे आहेत. म्हणूनच सामान्य नागरिकांचे अजूनही झिजतात ते जोडे आहेत, अजूनही झिजतात ते जोडे आहेत. सामान्य नागरिकांचं सरकारी कार्यालयामध्ये एराजरा घालणं, फेरफटका मारणं, पुन्हा पुन्हा चकरा मारणं, अर्थात जोडे झिजवायचं काम ऑनलाईनच्या जमान्यातही, ऑनलाईन कारभाराच्या जमान्यातही अजूनही चालत आहे हे सांगणार हे तिसरं कडवं पुन्हा एकदा. ऑनलाइन पारदर्शकतेलाही, ऑनलाइन पारदर्शकतेलाही आता ऑनलाईनचेच घोडे आहेत, कागदी घोडे, आता ते ऑनलाईन घोडे. म्हणून ऑनलाईन पारदर्शकतेलाही आता ऑनलाईनचेच घोडे आहेत. म्हणूनच सामान्य नागरिकांचे अजूनही झिजतात ते जोडे आहेत. म्हणूनच सामान्य नागरिकांचे अजूनही झिजतात ते जोडे आहेत, अजूनही झिजतात ते जोडे आहेत, अजूनही झिजतात ते जोडे आहेत.
आजच्या वात्रटिकेचं नाव होतं ऑनलाइन कारभार.
ऐकत रहा, बघत रहा, वाचत रहा. नवा दिवस नव्या वात्रटिका. मराठी वात्रटिकांकडे बघण्याचा पारंपरिक दृष्टिकोन बदलून दाखवणाऱ्या 1000पेक्षा जास्त वात्रटिकांचे व्हिडिओज आपण ऐकू आणि बघू शकता माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलवरती. आपण जर चॅनलवर प्रथमच येत असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, घंटीचं बटन दाबा, जे आवडतंय ते लाईक करा, जे आवडणार नाही ते डिसलाईक करा. आपल्या सूचना आणि प्रतिक्रिया त्या ठिकाणी लिहायला विसरू नका. आपल्या सूचना आणि प्रतिक्रियांचं नेहमीच स्वागत आहे. माझ्या कुठल्याही वात्रटिका इतरांशी शेअर करण्यासाठी कुठल्याही वेगळ्या परवानगीची गरज नाही. माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलची लिंक इतरांशी शेअर करायला विसरू नका. ऐकत रहा, बघत रहा, वाचत रहा. नवा दिवस नव्या वात्रटिका.
सूर्यकांती, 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 सूर्यकांती.